आज एक जानेवारी आणि नूतन वर्षाला सुरुवात झालेली आहे. आज आपल्यासोबत वाडी हॉस्पिटलमध्ये ॲडमिशन घेणारे एक पॅरेंट्स आहेत, असे वडील आहेत ज्यांना आज अपत्य झालेले आहे आणि एक जानेवारी हा विशेष त्यांच्यासाठी दिवस ठरलेला आहे. आपण जाणून घेऊया त्यांना नेमकं कसं वाटतं आहे. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव कौस्तुभ सुरेश सदरे.
हां हां.
अ,
आज एक तारीख आहे, नवीन वर्षाची सुरुवात आहे आणि आज तुम्हाला बाळ झालेलं आहे. कसं वाटतं तुम्हाला?
नाही, आ, खूप आनंद होतोय आणि अ, गेले काही महिने या तारखेसाठी आम्ही खूप वाट बघत होतो. सो देवाच्या आशीर्वादाने अ, मुलगी हवी होती पण मुलगा भेटला, मुलगा आला, त्यामुळे आनंद आहे. वाडिया हॉस्पिटलसारख्या बहुचर्चित आणि प्रतिष्ठित हॉस्पिटलमध्ये जन्म झाला. जे माझं स्वप्न होतं की माझं बाळ वाडियामध्ये जन्माला हवं, ते पूर्ण झालं आज.
वाडियामध्येच जन्माला यावं अशी तुमची इच्छा होती आणि एक तारीख ही विशेष आहे, नवीन वर्षाची सुरुवात आहे, यासाठी काही विशेष प्रयत्न केले होते का?
हो. अ, असं विशेष प्रयत्न नव्हते केले, पण थो दोन तीन दिवस राहिलेले, होईल आज होईल का उद्या होईल डिलिव्हरी, ही धाकधूक होती. पण सुदैवाने देवानी गाऱ्हाणं ऐकलं आणि आज आज सकाळीच डिलिव्हरी झाली. मला मुल पुन्हा से- दुसरा मुलगा झाला आहे. खूप आनंद आहे. मुलगी हवी होती पण मुलगा मिळाला आहे, पण ठीक आहे, it's okay.
म्हणजे एकंदरीत बोनसच तुम्हाला मिळालेला आहे.
हो, ते तर आहे.
हे एक वाडिया हॉस्पिटलचे अपत्य आणि अपत्याचे वडील आज आपल्यासोबत होते. कॅमेरामन विजय स स्वप्नील शिंदे, NavaRashtra डिजिटल. नवीन वर्षाच्या सुरुवातीला तुम्ही एका छोट्याशा गोंडस बाळाला जन्म दिला आहे, कसं वाटतंय, काय भावना आहेत तुमच्या?
छान वाटतं.
आनंद आहे.
हो, खूप.
देवाकडे मागितलं की एक तारखेला जन्माला व्हायचं बाळ, असं काय मागणी केली होती देवाकडे?
नाही, असं काही नाही. मीच सांगितलेलं म्हणजे करूया एक तारखेला नवीन वर्ष.
छान वाटतं, आनंद आहे.
हो, मस्त.
काय नाव तुमचं?
लक्ष्मी.